मंडळी नमस्कार. भाऊंचं मत काय आहे हे जाणून घेण्याच्या शेवटच्या भागामध्ये आपण येतोय उद्धव ठाकरे यांच्यावरती. उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या पक्षासह तळाला असतील की शीर्षस्थानावर असतील, उद्धव ठाकरे काय कमावतायत काय गमावतायत हे सगळं समजून घ्यावं लागणार आहे आणि ते भाऊ तोरसेकरांच्या शब्दामध्ये, त्यांच्या आकलनातून. त्यामुळे भाऊंसोबत उद्धव ठाकरेंचं राजकारण या विषयावर आज आपण मनमोकळ्या गप्पा मारूया. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची तुलना करून बघा असं भाऊ म्हणाले तेव्हा त्या तुलनेकडं आपसुकच जावं वाटतं, म्हणून पहिल्या भागातल्या त्या तुलनापासून उद्धव ठाकरे असं आपण बोलायला सुरुवात करूया. भाऊ, उद्धव ठाकरेंचं राजकारण कोणत्या दिशेला जाईल असं तुम्हाला वाटतंय भाऊ? की ते राजकारणात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्यासारखे मी पुन्हा येईन म्हणले तसे पुन्हा मुख्यमंत्री होतील?
नाही, ते म्हणतायत असं ना, म्हणून ते सांगतात मला पुन्हा आणणार हे सांगा, जाहीर करा.
हम्म
आणि दुसरीकडे सांगतात मला मुख्यमंत्री व्हायचं होतं हे स्वप्नात सुद्धा नव्हतं.
हम्म
मग स्वप्नात नव्हतं ते वास्तवात कुठून आलं असा प्रश्न पडतो. कारण छोट्या छोट्या स्वार्थाला बळी पडणारी माणसं राजकारणात टिकत नाही, तात्पुरतं होतात. पण राजकारणात ज्याला टिकून राहायचं ना त्यांनी फार पलीकडचे पल्ले बघावे लागतात. दहा वर्षानंतर काय होईल, पंधरा वर्षानंतर काय होईल, वीस वर्षानंतर काय होईल. आपण दीर्घकाळ राजकारणात टिकलं पाहिजे ही भूमिका असली पाहिजे. नाही तर एक आम निवडणुकीत माणूस आमदार होतो, पुढच्या निवडणुकीत पराभूत होतो. तर तेवढी घाई नाही केली पाहिजे. तुम्हाला संधी मिळाली की आता मी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत म्हणेन की एकदम माणूस मुख्यमंत्री पदावर आले ही सोपी गोष्ट नव्हती. मला आठवतं त्यावेळेला एका चॅनेलने, तुम्हाला तो कदाचित व्हिडिओ पण युट्यूबवर मिळेल, मला वाटतं एबीपी चॅनेल जो आहे त्याचा भालेकर नावाचा रिपोर्टर माझ्याकडे आला होता आणि तेवीस जानेवारी बाळासाहेबांचा जो वाढदिवस असतो त्या दिवसाच्या निमित्ताने मला त्यांनी मुलाखत घेतली होती. त्याच्यात उद्धव ठाकरेंची कारकीर्द कशी असेल हा प्रश्न विचारला होता. म्हटलं कशी असेल मी कसं सांगू, पण त्यांना संधी मिळाली आहे ती तुलनेने मोदींसारखी संधी मिळाली. मोदी अचानक काही स्वप्नात ध्यानी मनी नसताना, इव्हन गुजरातमध्ये मोदी पक्षात कार्यरत नव्हते तरीही मोदींना थेट मुख्यमंत्री बनवलं. जो माणूस कधी नगरसेवक झाला नाही, जो माणूस कधी आमदार नव्हता, तिकीट वाटली पण तिकीट घेतलं नाही किंवा मागितलं नाही, तो माणूस डायरेक्ट मुख्यमंत्री झाला.
हो
आणि बघता बघता त्यांनी इतकं यश मिळवून दाखवलं पक्षाला आणि स्वतःला की तो पंतप्रधान पदापर्यंत गेला. त्यामुळे अनुभव नाही हा आक्षेप मला कधीही गैरलागू वाटतो. उद्धव ठाकरेंकडे अनुभव नाहीये म्हणून ते अपयशी ठरतील असं मला वाटत नाही. त्यांना संधी मिळाली, ती संधी सुवर्ण संधी कशी करायची याचा विचार केला तर उद्धव ठाकरे पुढे जातील हे मी म्हटलं होतं. पण दुर्दैवाने असं की उद्धव ठाकरेंना गल्लीतून बाहेरच पडता आलं नाही. तो आता तू आमच्या गल्लीत कसा आहे तो बघतो, तुला आता बघूनच घेतो, आता तुला सरळ करतो, अशा रीतीने मुख्यमंत्री म्हणून काम करता येत नाही. अर्णब गोस्वामी काहीतरी बोलला त्याला उचला, नारायण राणे काहीतरी बोलले त्यांना काहीतरी चार ठिकाणी एफ आय आर. हे एखाद्या मुख्यमंत्र्याला शोभेशी गोष्ट नाही आहे की तुम्ही सर्व सत्ताधीश आहात, तुमचे विरोधक आहेत ते दुबळेच असतात, तुमच्या हाती शासन व्यवस्था आहे ती जनकल्याणासाठी आहे, तेवढं विसरून म्हणजे करोना चालू होता या काळात तुम्ही सूडबुद्धीचं राजकारण करण्यात तुमची सगळी ताकद आणि बुद्धिपणाला लावली. तिथेच उद्धव ठाकरेंनी आपण सत्तेच्या राजकारणामध्ये किंवा लोकशाही राजकारणामध्ये किती नालायक आहोत किंवा निरुपयोगी आहोत हे त्यांनी स्वतः सिद्ध केलं, स्वतः सिद्ध केलं. म्हणजे मुख्यमंत्री शरद पवारांनी त्यांना केलं तरी शरद पवारांना आपल्या आत्मचरित्रात लिहायची वेळ आली की अडीच वर्षात माणूस दोनच दिवस मंत्रालयात जातो.
हो हो
आता ही हे लोक भाजपवाले टीकाकार म्हणून बोल टीका करण्यासाठी बोलत होते, पण खुद्द ज्यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं त्या शरद पवारांना आत्मचरित्रात नोंद करावी लागली की आमच्या पचनी पडणारं नव्हतं. म्हणजे थोडक्यात मी या माणसाला मुख्यमंत्री करून घोडचूक केली असंच शरद पवार सांगतात, आणि तरी उद्धव ठाकरेंना परत एकदा मुख्यमंत्री व्हायचंय तर मुख्यमंत्री कशाला व्हायचंय? तुम्हाला फेसबुक लाईव्ह करायचंय तर मुख्यमंत्री नसताना सुद्धा फेसबुक लाईव्ह करता येतं, मग कशासाठी? तर वर्षा बंगल्यावर राहायचं एवढ्यासाठी किंवा सत्ता हातात पाहिजे म्हणून, बाकी हेतू काय? म्हणजे पक्षीय राजकारण असो, महाराष्ट्र असो, असं कुठल्या बाबतीत उद्धव ठाकरे यांनी आपल्या नेतृत्वाची आणि निर्णय शक्तीची काही कमाल करून दाखवली असं कुठेही दिसत नाही. आणि म्हणून अशा राजकीय नेत्याला भवितव्य असतं असं मला वाटत नाही.
म्हणजे तुम्ही राजकारणात या पुढच्या काळात मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये उद्धव ठाकरे असतील हे नाकारताच आहात सरळ सरळ. म्हणजे कुठल्याही राजकीय स्थिती बदलल्या केल्या तर काय होऊ शकतं?
नाही, त्याला त्याला लॉटरी लागण्यावर आपण काही भविष्य सांगू शकत नाही.
हम्म
पण उद्धव ठाकरे पक्षांतर्गत, आघाडी अंतर्गत किंवा जबाबदारी अंतर्गत त्यांनी असा कुठलाही स्पार्क दाखवलेला नाही की आपण सर्वोच्च पदासाठी लायक आहोत.
एक साधा प्रश्न आहे की त्या पदावर जाण्यासाठीची जी एक कमाल मर्यादा, किमान मर्यादा असते की बाबा तुमची एवढी आमदार असली पाहिजेत, म्हणजे जशी शिंदेकडे चाळीस अधिक दहा अपक्षांचा पाठिंबा, उपमुख्यमंत्री पद अजित पवारांना मिळालं त्यांच्याकडे चाळीस, असं एक एक पात्रता त्यांच्याकडे आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे या किमान पात्रतेच्या जवळ जाऊ शकतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आता आपण बघितलं दोन आघाड्यांमध्ये मिळून सहा पक्ष आहेत.
हो.
त्याच्यात लोकसभेने एक सिद्ध केलं की अजितदादांना स्वतःचं असं नेतृत्व किंवा व्यक्तित्व राजकीय नाहीये, त्यामुळे सगळ्यात कमी क्षमतेचा नेता म्हणून अजितदादांकडे बघता येतं.
हम्म हम्म
दुसरीकडे उद्धव ठाकरे ते अजूनही आपण मुख्यमंत्री होतो, आपलं मुख्यमंत्रीपद डावपेचातून हिसकावलं गेलं या काय त्या मानसिकतेतून बाहेर पडत नाहीयेत आणि तिथे मग उद्धव ठाकरेंच्या मर्यादा स्पष्ट होतात. आता किती आमदार येतील याच्या बरोबर नाही. या देशामध्ये मधु कोडा नावाचा अपक्ष आमदार हा भाजप आघाडी आणि काँग्रेस आघाडी, एन डी ए आणि यू पी ए या दोघांना खेळून झारखंडचा मुख्यमंत्री झाला ना, तो अपक्ष एकुलता एक होता, त्याचा पक्षाचा तोच होता, तरी तो.
हो.
त्यामुळे मुख्यमंत्री ह्या आकड्यांच्या लोकशाहीमध्ये मुख्यमंत्री कोणीही होऊ शकतो. प्रश्न असा आहे की तुम्ही मुख्यमंत्री किंवा ते सर्वोच्च सत्तापद जेव्हा घेता तेव्हा त्याला न्याय देणं, त्यातून आपली जनमानसात प्रतिमा निर्माण करणं आणि त्या प्रतिमेतून तुम्हाला मतं मिळणं, या बाबतीत बघायला गेलं तर Uddhav Thackeray is utter failure. आणि त्यांना माहिती आहे म्हणून ते आत्तापासून मला एक तुम्ही विचार करा की आधी नाव जाहीर करा, आधी नाव जाहीर करा, किंवा कमी असले आमदार तरी मुख्यमंत्री हा हे तत्व आम्हाला मान्य नाही. अरे ह्यातून उद्धव ठाकरे काय सांगतायत की महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष होईल इतके आमदार निवडून आणण्याची माझी क्षमता नाही, त्यामुळे माझा क्लेम आत्ताच नाकारू नका असे सांग. याला कॉन्फिडन्स म्हणतात की काँग्रेस किंवा राष्ट्रवादी ह्यापेक्षा आपले सर्वाधिक आमदार असतील किंवा आपण निवडून आणू शकतो, हा आत्मविश्वास सुद्धा उद्धव ठाकरे यांनी गमावलेला आहे आणि तिथे फरक पडतो.
येस. आता या सगळ्या राजकारणामध्ये आपण उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं यश सुद्धा बघतोय, कितपर्यंत येऊ शकेल हे बघतोय. पण उद्धव ठाकरेंच्या बाबतीत एक गोष्ट पॉझिटिव्ह जशी आहे जशी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत निगेटिव्ह आहे. त्यांच्या पक्षातून त्यांची माणसं उभी राहत आहेत विरोध करायला, तसा उद्धव ठाकरेंच्या पक्षातून कोणी उभं राहणार नाहीये त्यांना विरोध करायला, मला मुख्यमंत्री करा म्हणून. पण घरातून मात्र होऊ शकतं मला करा म्हणून आदित्य पुढे येऊ शकतो, एवढंच काय ते तेवढाच एक शक्यता उरते. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोन्ही पक्षातून उद्धव ठाकरेंच्या जागी त्या पदावर जायला अनेक जण इच्छुक आहेत. हा प्रकार उद्धव ठाकरेंच्यासाठी त्रासदायक ठरू शकेल त्यांचे त्या पदारोहण करण्यासाठी?
नाही, त्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसकडे आणि राष्ट्रवादीकडे तो आत्मविश्वास नव्हता. अर्थात त्यामध्ये शरद पवार अत्यंत चतुर अनुभवी राजकारणी आहेत, धूर्त आहेत, त्यामुळे त्यांना माहिती होतं की किती जागा आपल्या वाट्याला येत आहे ते महत्वाचं नाही, तर निवडून येण्याची क्षमता असलेल्या जागा किती आहेत.
हो.
म्हणजे उद्धव ठाकरेंनी सांगलीची जागा बळजबरीने आपल्याकडे घेतली, तिथे काँग्रेसने बंडखोर उभा केला, काँग्रेसचा बंडखोर निवडून आला, मग उद्धव ठाकरेंनी मिळवलं काय? जर तुमचं तिथल्या नगर महानगरपालिका असो की अशा कुठच्यातही तुमचे नगरसेवक नाहीत काय नाही, तर तो जागा हट्ट कर, एक जागा जास्त मिळाली, पण उपयोग काय होता? तीन नंबरला पडला ना चंद्रहार पाटील.
तर मुद्दा असा आहे की काँग्रेस किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट हे उद्धव ठाकरेंना रिव्हायवल होऊ देणार नाहीत, रिव्हायवल होऊ देणार नाहीत. कारण एकदा समजा भाजपाला पाडलं तर परत उद्धव ठाकरे शिरजोर झाले तर आपणच आपला प्रतिस्पर्धी निर्माण केला असं होईल. तेव्हा उद्धव ठाकरे किंवा त्यांचा जो शिवसेना गट आहे तो अधिक शक्तिशाली होऊ नये यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्न करतील, त्यापेक्षा अधिक प्रयत्न काँग्रेस आणि राष्ट्रवादी करणार. आणि हा उद्धव ठाकरे यांचा सगळ्यात मोठा आता ड्रॉबॅक आहे. ते परावलंबी आहेत. मी नेहमी एक उदाहरण म्हणून सांगतो की लंगडा माणूस असतो त्याला कुबड्या मदत करतात, पण कुबड्या मदत करतात, कुबड्या चालत नाहीत.
हो. हम्म.
कुबड्या काखेत घ्यायच्या आणि त्या टेकवायच्या आणि पाय टेकावा लागतो, पाय उचलून पुढे टाकावा लागतो.
आणि हाताने पुढे.
त्या कुबड्या तुम्हाला चालवत नाहीत, चालण्याची इच्छाशक्ती मनात असते, त्याला कुबड्या मदत करतात, पण पाय हा टेकावा लागतो. उद्धव ठाकरेंनी आपला पक्ष इतका दुबळा करून घेतलेला आहे. अगदी लोकसभेची आकडेवारी सांगते की तुम्ही गेल्या चाळीस वर्षातली शिवसेनेच्या मतांची टक्केवारी बघितली तर सोळा ते वीस टक्क्याच्या घरात शिवसेना घोटाळलेली आहे. युती असो किंवा नसो, मित्रपक्ष असो किंवा नसो, साधारण त्या गोष्टी आपण समजू की सोळा ते अठरा मधलं सरासरी काढली तर शिवसेनेकडे त्यांची स्वतःची असं अठरा टक्के मतं होती.
हम्म.
आता गेल्या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेना साडे तेरा टक्के मतं मिळाली त्यांच्या अधिकृत शिवसेना जी आहे तिला. ही मतं मुस्लिम, दलित, काँग्रेस, बीजेपी यांची नाही आहेत.
यांची नाही आहेत.
म्हणजे बीजेपीची मतं पूर्वीपासून मिळत आली तरी तो आकडा स्टेबल राहिला, युतीतही स्टेबल राहिला, इंडिपेंडंट स्टेबल राहिला.
हो हो.
त्यामुळे सोळा टक्के आपला अठरा टक्के जी शिवसेनेचा कोर वोटर आहे हक्काचा, त्यातली जर साडे तेरा टक्के एकनाथ शिंदेकडे गेली तर उरलेली उद्धव ठाकरेंकडे आली. म्हणजे साडेचार ते पाच टक्के शिवसेनेचा ओरिजिनल वोटर, हार्डकोर वोटर, आणि उरलेला जो आहे तो राष्ट्रवादी, काँग्रेस, मुस्लिम vote bank, Dalit vote bank यातून आलेली ती उधारी आहे.
हार्डकोर वोटर त्याला परंपरागत मतदार
ती उधारी चुकवली तर मग उद्धव ठाकरेंची शिवसेना उरली कुठे हे बघावं लागतं. आणि म्हणून त्यांना प्रतिस्पर्धी किती आहेत हा बाकीचा भाग आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आवश्यक असलेले आमदार निवडून आणावे लागतील. आणि ज्या प्रकारचा हटवाद आत्ता तुमच्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, संजय राऊत वगैरे करतायत तो बघितला तर ते एक गोष्ट विसरलेत की काँग्रेस आणि भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे भाजप नाहीये. भाजपवाले त्या दृष्टीने बघितलं तर फार संयमी आहेत. तुम्ही मग हट्ट केला तर चला आम्ही मातोश्रीवर येतो, पण किती वेळा मातोश्रीवर काँग्रेसचे लोक गेले?
नाही.
नाही गेले. झालं.
उद्धव ठाकरे दिल्लीला गेले, त्यांना पुष्पगुच्छ दिला सोनिया गांधींना, त्याचा फोटो सुद्धा काँग्रेसने पब्लिश होऊ दिला नाही. इथे तुम्हाला कळतं की त्यांनी ऑलरेडी उद्धव ठाकरेंचे पंख छाटायला घेतले. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री होण्याच्या दिशेने किंवा सर्वात मोठा पक्ष होण्याच्या दिशेने उद्धव ठाकरेंना किंवा त्यांच्या पक्षाला आता भवितव्य नाही.
तुम्ही जे उधारीचं मतदान म्हणालात की आंबेडकरी चळवळीची मतं उद्धव ठाकरेंच्याकडे गेलीत आणि मुस्लिमांची मतं उद्धव ठाकरेंच्याकडे गेली, हे मतांचं जाणं ही काँग्रेसची अडचण आहे की काँग्रेसची चाल? म्हणजे वाघाला पिंजऱ्याच्या बाहेर काढण्यासाठी, वाघाला जंगलाच्या बाहेर काढण्यासाठी बकरी बांधावी लागते, तसं ते तशी चाल आहे की त्यांची अडचण आहे आणि ती अडचण ओळखून ते आपले मतदान आपल्याकडे वळवतील? कारण हाच तर काँग्रेसचा हार्डकोर वोटर आहे.
नाही, काय एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की काँग्रेस पक्ष जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा बाकीचे आता अखिलेशचा पक्ष असेल, मायावतींचा पक्ष असेल, ममता बॅनर्जीचा पक्ष असेल, आंध्रमधला जय जगन रेड्डीचा पक्ष असेल, हे सगळे पक्ष, शरद पवारांचा पक्ष असेल, यांनी बेसिकली काँग्रेसचे लचके तोडलेत.
हम्म
मायावती त्यातला दलित पार्ट घेऊन गेली, अखिलेश यादव किंवा त्यांचा जो मुलायमचा पक्ष समाजवादी, ते सगळे मुस्लिम घेऊन गेले आणि तिथे उत्तर प्रदेशात काँग्रेस खच्ची झाली होती.
यादव वगैरे सगळं.
पण आज त्याच अखिलेश बरोबर काँग्रेस सावरली, पण ते सावरताना परत तो मुस्लिम वोटर हा काँग्रेसकडे गेलेला आहे, दलित वोटर काँग्रेसकडे गेलेला आहे. आणि त्यामुळे हे पक्ष आता अस्थिर आहे, अस्वस्थ आहेत की आपण काँग्रेसला जिवंत करून देतोय, संजीवनी देतोय, पण अल्टिमेटली नुकसान आपलं होणार, भाजपचं नाही होणार. मुस्लिम मतं किंवा फार मोठ्या संख्येने दलित मतं ही भाजपला मिळतच नव्हती, ते काय असतील किरकोळ मतं असतील, म्हणजे भाजपचं नुकसान कमी होईल. पण काँग्रेसची ताकद वाढताना आज काँग्रेस बरोबर गेलेल्या पक्षांची मतं कमी होतील आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना जी उसनवारीची मतं मिळालीत त्याची खात्री नाहीये, म्हणून ते आत्तापासून सांगतायत की जागा कमी आल्या तरी चालतील, पण मुख्यमंत्री कमी ह्याचा असला तरी नेता म्हणून मला केलं पाहिजे. मला असं ते म्हणत नाही, पण त्यांच्या डोक्यात काय लोकांना कळतं.
चला, उद्धव ठाकरे मला मला म्हणतायत, पण ते होतील की नाही हा महाराष्ट्रासमोरचा एक मोठा प्रश्न आहे. बघूया, चर्चा करूया त्यावर आपण.